लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, दिवाळी निमित्त तुम्हाला बोनस वाटप सुरू झालेलं आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे भाऊबीजची ओवाळणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. काही बहिणींना दोन ऑक्टोबर पासून पैसे मिळालेले आहे, तर काही बहिणींना सात ऑक्टोबरला हप्ता मिळालेला आहे. बहिणींनो, दिवाळीचा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता तुमचा जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडलेला आहे, लाडक्या बहिणींना दिवाळीची ओवाळणी म्हणून पंधराशे रुपये येणार का? बहिणींनो, तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये तर मिळालेलेच आहे, म्हणजेच तुमची दिवाळी आता गोड होणार आहे आणि तुम्हाला आता आणखी पंधराशे रुपये मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला एकूण तीन हजार रुपये मिळतील. म्हणजेच तुम्हाला टोटल तीन हजार रुपये मिळतील. सरकार यासाठी पुरेपूर प्रयत्न करत आहे. आता बघा बहिणींनो, मागील वर्षी सरकारने दिवाळीच्या आधी लाडक्या बहिणींना हप्ता जमा केलेला होता, त्याचमुळे यंदा देखील भाऊबीजच्या सणाला हप्ता मिळेल अशी बहिणींची अपेक्षा आहे. राज्यातील लाडक्या बहिणी विविध सोशल मीडिया ग्रुप्सवर भाऊबीजचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारत आहे, पण अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाहीये. प्रशासनातील सूत्रांच्या माहितीनुसार दिवाळीपूर्वी किंवा भाऊबीजेच्या पहिल्या आठवड्यात हप्ता जमा होण्याची तयारी सुरू आहे. म्हणजेच तुम्हाला भाऊबीजेच्या दिवशी किंवा भाऊबीज झाल्यानंतर पैसे येऊ शकतात. बहिणींनो, गेल्या काही महिन्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ते कधी कधी उशिरा जमा झाले असले तरी सणासुदीच्या काळात सरकारने बहिणींना दिलासा दिलाय. त्यामुळे यंदाही सरकारने भाऊबीज निमित्त लाडक्या बहिणींना ओवाळणीचा हप्ता जमा करणार अशी शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे सर्वच बहिणी खुश झालेल्या आहे आणि हा हप्ता तुम्हाला भाऊबीजची ओवाळणी म्हणून मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जो हप्ता आहे तो कोणाला मिळणार आहे बघा. या योजनेचा जो लाभ आहे तो सर्वच महिलांना मिळत नाही. सरकारने ठरवलेल्या काही निकषानुसार पात्र महिलांनाच हा हप्ता दिला जातो. यातीलच पहिला निकष आहे म्हणजेच अर्जदार महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी आणि तिचे वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावं. आणि तिसरा निकष म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावे आणि महिला इतर शासकीय आर्थिक योजनांचा लाभ एकाच वेळी घेत नसाव्या. आणि पाचवा जो निकष आहे तो म्हणजे लाभार्थ्यांच्या नावावर केवायसी पूर्ण करणे आवश्यक आहे. अनेक महिलांचे अर्ज पडताळणी दरम्यान निकषाच्या बाहेर गेलेले असून ते बाद झालेले आहे.
अंगणवाडी सेविका आणि ग्रामसेवकाच्या माध्यमातून घरपोच पडताळणी करता येत असून केवळ पात्र लाभार्थ्यांनाच हप्ता दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता भाऊबीजच्या आधी जमा होणार आहे. बहिणींमध्ये उत्सुकता वाढलेली आहे. पण बहिणींनो, लक्षात घ्या, तुमच्यासाठी अर्जंट सूचना आहे. तुम्ही जर केवायसी पूर्ण केली असेल तरच तुम्हाला हप्ते मिळतील. महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी ही योजना आहे. फक्त तुम्ही केवायसी प्रक्रिया पूर्ण करा आणि बऱ्याचशा बहिणींना हप्ता सुद्धा जमा झालेला आहे.
पण बहिणींनो, केवायसी पूर्ण करा.
आणि बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.